तर मित्रांनो, 17 डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की घरी आता पोलीस आलेले असतात आणि वसुंधराची चौकशी करत असतात. आणि पोलीस वगैरे ना सगळं विशाखा आणि तनयाचंच प्लॅनिंग असतं. ते पोलीस आता वसुंधरेची कसून चौकशी करत असतात, तिच्यावर डाऊट घेत असतात आणि घरच्यांसमोर परत एकदा तिला खाली पाडण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणत असतात की ज्या ठिकाणी हा प्रकार घडला, आकाशवर हल्ला झाला, त्या ठिकाणी कोण उपस्थित होतं? वसुंधरा म्हणते मी. पोलीस म्हणतात तुम्ही ते काय करत होतात? वसुंधरा म्हणते मला त्यांची काळजी वाटत होती म्हणून मी त्यांच्या मागे गेले होते आणि म्हणूनच मी तिथे पोहोचले होते. मग आता पोलीस म्हणतात मग तिथे पोहोचलेले असताना तुम्ही तिथे कोणाला पाहिलं कसं नाही, कारण त्यांच्यावर तर हल्ला झाला ना. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो, तिथून एक माणूस पळून गेला, पण त्याने आपला चेहरा झाकलेला होता, त्यामुळे मला त्याचा चेहरा दिसलाच नाही, मी त्याला ओळखू सुद्धा शकले नाही. आणि जाता जाता तो दरवाजे वगैरे घाईघाईमध्ये लावून गेला, त्यामुळे मला काही बघताच आलं नाही त्याच्याकडे. मग पोलीस म्हणतात दरवाजे वगैरे त्याने लॉक केले होते, बाहेरून लावले होते, तर मग तुम्ही कसे बाहेर पडलात? त्यावर वसुंधरा ही सगळं काही एक्सप्लेन करून सांगत असते. मात्र जयश्रीला आणि पोलिसांवर तिच्यावर विश्वास काही बसत नसतो. वसुंधरा सगळं काही पोटतिडकीने सांगत असते, आपलं म्हणणं काय ते मांडत असते, पण जयश्रीला आधीच तिच्यावर डाऊट असतो आणि त्यात तिला हे सगळं काही पटत नसतं. तर मग बघूया आता वसुंधरा सगळ्यांसमोर आपल्याला कशी सिद्ध करते ते आणि पुन्हा एकदा विशाखाच्या जाळ्यात ती अडकत तर नाही ना. आणि पोलिसांनी सुद्धा जर तिची बाजू ऐकून घेतली नाही तर तिला काय शिक्षा भोगावी लागते आणि आकाशला याचा काय त्रास होईल, हे सगळं काही इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.